गहाळ झालेले तब्बल एकशे एक मोबाईल फोन तीन महिन्यात संबंधित नागरिकांना परत देण्याची कामगिरी नौपाडा पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक मोबाईल संच गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी नागरिकांनी दिल्यामुळे त्याबाबत तपास सुरू केला होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी पथक स्थापन करून मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नौपाडा पोलीस स्टेशनमधील सायबर कक्षाचे पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध सुरू केला. गहाळ झालेल्या मोबाईल फोनची माहिती तात्काळ सी I R पोर्टलवर अपडेट करून सातत्यानं त्याचा पाठपुरावा करून तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या मदतीने मागील तीन महिन्यांच्या कालावधीत एकशे एक गहाळ झालेल्या विविध कंपन्यांचे मोबाईल फोनचा शोध घेण्यात आलाय आणि ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना आज ते परत करण्यात आले. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक सुनील तांबे, पोलीस निरीक्षक शरद कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके, पोलीस अंमलदार करणकुमार पाटील, अशोक कोल्हे, प्रतीक बावणे, गंगाधर तीर्थकर यांनी केली आहे.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने आज अ, नागरिकांचे दोन हजार बावीस ते पंचवीस पर्यंतचे गहाळ झालेले जवळपास एकशे आठ मोबाईल आमचे सायबरचे पोलीस उपनिरीक्षक श्री शेळके व त्यांच्या टीमने रिक मागील तीन महिन्यात रिकवर केलेले आहेत. त्यापैकी सात आठ मोबाईल प- काही लोकांना लवकर जाणार असल्यामुळे ते दिलेले आहेत आणि आज रोजी एकशे एक नागरिकांना मोबाईल परत देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, सध्याच्या सर्वांना म्हणजे माहीतच आहे की मोबाईल हा सर म्हणजे आपला अविभाज्य घटक अस- झाल्यासारखा आहे आणि तोच जर एखाद्या वेळेस आपल्याकडून चोरीला गेला तर माणूस खूप पॅनिक होतो. त्यानंतर ते आपल्याकडे तक्रार द्यायला येतात आणि आम- अ, नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं तात्काळ लगेच आम्ही ती माहिती मिसिंग घेऊन सी I R portal जे आहे त्यावर भरली जाते आणि त्यामध्ये ज्यावेळेस ते कुणी तो मोबाईल वापर करतो त्या व्यक्तीला फोन करून त्याला कन्व्हिन्स केलं जातं की बाबा हा मोबाईल असा असा चोरीचा आहे आणि ती व्यक्ती पण आपल्याला समोरच्या जे जे चांगले असतात ते लगेच आणून देतात. अशा तऱ्हेनं आज आपण एकशे एक मोबाईल हे नागरिकांना परत करतोय की त्याचा आम्ही सर्वप्रथम आमच्या सायबर टीमचे शेळके साहेब आणि त्यांच्या टीमचं, तसेच आमचे crime P I, admin P I यांचं अभिनंदन करतो की ते वेळोवेळी मागं लागून, कारण प्रत्येक मोबाईल आल्या आल्या फक्त मिसिंग न घेता तो त्याच दिवशी त्या सी I R पोर्टलमध्ये आम्ही भरतो, त्याच्यामुळं हा रिझल्ट आहे. या तीन महिन्यात हे अ, एवढे मोबाईल रिकवर झालेले आहेत.
तर लोकांना विश्वास नसतो की मोबाईल गेल्यानंतर परत मिळेल का नाही, परंतु आज एकशे एक मोबाईल परत मिळालेले आहे. काय लोकांना
नाही, नक्कीच एकदा मोबाईल गेल्यानंतर अ, मोबाईल हा आवश्यक असल्यामुळे माणूस लगेच दुसरा मोबाईल घेतं, कार्ड सिम कार्ड सेम मिळतं, परंतु मोबाईल मिळेल का नाही हे विश्वास नसतो जास्त करून तर, परंतु तो वापरात आला तर तो मोबाईल नक्की मिळतो.